मला प्रदेश अध्यक्ष दादांनी केले, त्यामुळे मी अर्धा महाराष्ट्रात आहे. पण आता दिल्लीमध्ये रमायला लागलो हळूहळू. आता दिल्लीत एक जास्ती जायला आता बरं वाटेल.
रायगड लोकसभा मतदारसंघात सुनील तटकरे हे विद्यमान खासदार आहेत. मात्र यावेळी ही जागा महायुतीकडून राष्ट्रवादीकडे जाणार की भाजपला जाणार या चर्चा सुरू झाल्या आहेत. राष्ट्रवादीकडून विद्यमान खासदार सुनील तटकरे तर भाजपकडून धैर्यशील पाटील अशी दोन नावं या मतदारसंघात रत्नागिरी रायगड लोकसभा मतदारसंघासाठी चर्चेत आहेत. अशातच आता भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये उमेदवारीसाठी स्पर्धा सुरू असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. खासदार सुनील तटकरे यांनी आता आपलं मन दिल्लीत रमू लागलंय असं सांगत पुन्हा एकदा या मतदारसंघातून उमेदवारीची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे आता या मतदारसंघातही उमेदवारीवरून भाजप राष्ट्रवादीमध्ये रस्सीखेच होणार असल्याचं दिसत आहे. सुनील तटकरे म्हणाले, खरं सांगायचं तर 2014 माझी इच्छा महाराष्ट्रात राहण्याची होती. मी त्यावेळेला सलग 15 वर्ष मंत्री होतो. पण पक्षश्रेष्ठींनी सांगितलं, मी उमेदवारी केली. पुन्हा एकदा 2019ला उमेदवारी मिळाली, निवडून आलो. आता मला प्रदेशाध्यक्ष अजितदादांनी केलंय, त्यामुळे मी अर्धा महाराष्ट्रामध्ये आहे. पण आता मी दिल्लीत हळूहळू रमायला लागलोय, असे रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांनी माध्यमांजवळ बोलताना स्पष्ट केलं.
खरं सांगायचं तर 14ला माझी इच्छा महाराष्ट्रात राहायची होती. त्याला मी मंत्री होतो, 15 वर्ष सलग मंत्री होतो. पण पक्षश्रेष्ठींनी सांगितलं, मी उमेदवारी केली, 19ला उमेदवारी केली. आता मला प्रदेश अध्यक्ष दादांनी केले, त्यामुळे मी अर्धा महाराष्ट्रात आहे. पण आता दिल्लीमध्ये रमायला लागलो हळूहळू. आता दिल्लीत एक जास्ती जायला आता बरं वाटेल, कारण दिल्लीत आता पुन्हा NDAचं सरकार येणार. सरकार पक्षामध्ये जाणं हा अधिक फायदा आपल्या लोकसभा मतदारसंघातील विकास कामासाठी होतो, असा माझा गेल्या 40 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असल्यामुळे या वेळेला महायुतीने ठरवलं तर मला दिल्लीत जायला जास्त आवडेल.
Bureau report, Maharashtra news 24.